मस्त मस्त अशा कळशा आहेत इथे, तांब्याचे हंडे आहेत आणि खूप सुंदर सुंदर असे युनिक असे भांडे आहेत बघा इथे. बघा तांब्याची पण आहे आणि पितळेची पण आहे. नवीन छान निघाले बघा मडकं आहे. म्हणजे मसाल्याचा डब्बा तुम्हाला इथे तांब्या पितळेमध्ये मिळते आणि तेलाची किटली पण तुम्हाला पितळेमध्ये मिळते बघा. चहा पिण्यासाठी कपबशी आहे पितळेची.
मसाला सगळं लहान आहे.
वाव, हे भारी आहे. ट्रायप्लेटची कढाई एकदम सध्या भरपूर ट्रेंडिंग आणि सगळेजण हल्ली हेच यूज करतात. हा, सगळे बिर्याणी पॉट अवेलेबल आहेत बघा त्यांच्याकडे. हेच पाण्याचे हे सगळे तांब्याचे आहेत आणि खूप छान असे युनिक असे कढाई आहेत बघा या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या.
रेडी आहे.
आतमध्ये व्यवस्थित कलई वगैरे करून दिले त्यांनी. प्रेशर कुकर पण तुम्हाला इथे पितळेमध्ये मिळते बघा. अच्छा, हे पितळेचं आहे आणि याला कलई केले आणि हे इडलीचं भांड आहे, हेवी भरपूर आहे, वजन पितळेचं मस्त धुपारत आहे.
नाही नाही
याच्यामध्ये तुम्ही धूप ठेवू शकता का. चाळीस रुपयापासून दिवा आहे इथे आणि हा पण छानच आहे एकदम, काहीतरी युनिक आहे, एकदम सुंदर एकदम पॉट आहे बघा. म्हणजे पावणे दोन किलोचं ताट आहे हा. बापरे. भेटतात तांब्या पितळेचे भांडे खूप प्रमाणामध्ये आहेत. ज्या ज्या गोष्टी देवाऱ्यामध्ये लागतात, पूजेसाठी लागतात, ते सगळे साहित्य इथे तांब्या पितळेमध्ये अवेलेबल आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी इथे आलेले आहे भुलेश्वरला. भुलेश्वरला आलेले मी इथे कालबादेवी रोडला. तर इथे भांड्यांचा खूप मोठं मार्केट आहे आणि तर तुम्हाला इथे मी दाखवणार आहे तांब्याची आणि पितळीची भांडे कुठे मिळतात एकदम स्वस्तमध्ये आणि छान अशा क्वालिटीची भांडे इथे मिळतात. तर इथे जो आपल्याला जर यायचं आहे भुलेश्वरला येण्यासाठी इथे यायचं आहे मस्जिद बंदर किंवा सी एस टी या दोन स्टेशनवरून तुम्ही इथे येऊ शकता. तर बघूयात या शॉपमध्ये कोणकोणत्या प्रकारचे भांडे वगैरे आहेत आणि काय काय रेटमध्ये आहे. तर चला, स्टील म्हणून जे हे शॉप आहे इथे सगळे तांब्या पितळेचे मस्त वेगवेगळे व्हरायटीमध्ये भांडी तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघू शकता इथे पहिलीच बघू शकता समई आहे खूप सुंदर. तर आता तांब्या पितळेचे काय काय रेट आहेत आणि भांड्यांचे पण कोणकोणत्या क्वालिटीचे इथे भांडी आहेत ते पण बघूया आपण. बघा मस्त मस्त अशा कळशा आहेत इथे, तांब्याचे हंडे आहेत आणि खूप सुंदर सुंदर असे युनिक असे भांडे आहेत बघा इथे. हे हे भारी आहे खूप सगळ्यात मस्त, म्हणजे किटली चहाची. तर बघा तांब्याची पण आहे आणि पितळेची पण आहे. आणि इथे तांबे वगैरे आहेत बघा, मस्त मस्त लोटे आहेत छान छान असे. तर बघूया ते आतमध्ये. नाव काय तुमचं काका?
राज राज चौहान.
राज चव्हाण. तर कोणकोणत्या प्रकारची भांडी मिळतात इथे?
सगळे तांबा पितळ पाहिजे सगळे भेटणार, कुकिंगसाठी, सर्विंगसाठी आणि स्टेनलेस स्टील मध्ये सगळे भेटणार.
अच्छा, स्टेनलेस स्टील साठी पण आहेत.
हा,
म्हणजे जास्त करून तुमच्या इथं तांबे पितळेची भांडी जास्त आहेत.
तांबा पितळ होते. आता हे ट्रिपलाई मटेरियल नवीन आहे, करपत नाही काय, डायरेक्ट कुकिंग करा, करपणार नाही, लागणार नाही.
अच्छा, म्हणजे जर्मनपेक्षा तर सध्या सध्या हे ट्रेंडिंगला जास्त आहेत भांडी ही.
ट्राय हा ट्रायप्लाय
हा, ट्रायप्लेटची भांडी खूप जास्त आता सध्या युनिकमध्ये चांगली चालतात आणि ही जास्त सगळेजण आता यूज करतात भांडी. तर ती सगळ्या बघा वेगवेगळ्या मस्त मस्त कढाई वगैरे आहेत आणि मस्त आहे बघा इथे. याला काय बोलतात?
लंगडी आहे.
लंगडी आहे.
विथ
आणि हा विथ हँडल पण आहेत, लंग- लंगडी अशी पण नाही आहे. आणि टोपं पण छान विथ हँडल आहेत. आणि ते पण बिर्याणी पॉट आहेत आणि कढाई पण मस्त मस्त आहेत बघा.
बिर्याणी पोट आहे, बिर्याणी पोट आहे, कढाई आहे.
आणि टोपं पण छान छान आहेत. आणि अ, इथे बघा डब्बे आहेत का हे?
हा, डबे स्टोरिंग पोट आहे.
स्टोरिंग पॉट आहे. तर अ, काय रेटमध्ये आहे सांगाल जरा तुम्ही ते?
आता हे किलोवर पण असते, पीसवर पण असते.
आणि जुनी भांडी घेऊन पण घेतात का?
हा हा जुने भांडे कुठल्या पण असू द्या, सगळे घेतात.
अच्छा. आणि स्टीलचा काय रेट आहे जुन्या भांड्यामध्ये?
जुने म्हणा शंभर रुपये आहे.
स्टीलचा शंभर रुपये. आणि कॉपरचा?
हा, कोपरचा नऊशे रुपये.
आणि अ, हा कुठला पितळ?
पितळ पितळाचा साडेपाचशे रुपये रुपया.
पितळ साडेपाचशे, तांब तांबा नऊशे रुपये. तांब्याचा जास्त रेट आहे. तर अ, वेगवेगळे आहेत बघा. आणि हे पण छान आहे बघ, हे याच्यात पण छान जेवण होतं. तर हे पण या काय इस- याला काय बोलतात?
हा, हे ब्लॅक एनोडाईज आहे.
अच्छा,
हा, याचं याचा पण मेंटेनन्स फ्री असतं, पण हे ॲल्युमिनियम बेस, आतमध्ये ॲल्युमिनियम, वरती कोटिंग असतं.
वरती कोटिंग असतं आणि आतमध्ये ॲल्युमिनियम असतं.
हा, ॲनोडाईज, हा, आतमध्ये बेस मटेरियल ॲल्युमिनियम आहे.
ओके ओके ओके. अच्छा. आणि हे छान आहे ताट. ताट बघा खूप सुंदर आहे बघा ताट, युनिक एकदम. आणि याच्यामध्ये तुम्हाला वाट्या आहेत, ग्लास आहे. कितीला हा सेट आहे?
हे सिक्स फिफ्टीचा पडते कम्प्लीट सेट विथ स्पून सकट पूर्ण पूर्ण.
सिक्स पूर्ण. अच्छा, सिक्स फिफ्टीला पूर्ण तुम्हाला ताट मिळतं आणि मस्त सुंदर युनिक ताट आहे. आणि ते पितळेमध्ये पण आहे का?
हा, पितळमध्ये पण आहे सगळे.
पितळेमध्ये पण तुम्हाला पूर्ण सेट मिळेल बघा, ग्लास, तांब्या, वाटी, डिश वगैरे तर तसं आहे. आणि हे का पाण्याचं आहे का हे?
हा, पाण्याचं नवीन मटक्याचं
वाव, हे छान आहे, नवीन छान निघाले बघा. मडकं आहे, अं, म्हणजे असं मटक्यासारखं आहे, आतमध्ये तांब्याचं आहे. कितीला आहे?
हे जाते साडेपाच हजार रुपये.
साडेपाच. एकदम वजन आहे, म्हणजे वजनावर जात आहे.
हा, हेवी हेवी आहे. हा
हेवी, एकदम हेवी आहे. हे पण आतमध्ये तांब्याचंच आहे ना?
हा हा आतमध्ये तांब्याचं आहे.
हे बघा, हे पण युनिक आहे एकदम मस्त तांब्याचंच आहे बघा. आणि अं, हे डब्बे आहेत मस्त जुन्या काळचे जसे डब्बे त्याप्रमाणे आहेत. आणि हे काय?
हे आहे देव देव पोट आहे. हे त्रिशूल, शंख आहे, चक्र आहे, शंख आहे. हा, जसं पोट पूजेमध्ये लागतात का मग?
अच्छा, पॉट आहे. ओके ओके, पूजेसाठी लागतात ते.
हा, पूजेसाठी.
आणि हे डब्बा दाखवा ना, हे मस्त आहे.
हे मसाला डब्बे आहे.
वाव, हे मस्त आहे बघा. मसाल्याचा डब्बा तुम्हाला इथे तांब्या पितळेमध्ये मिळते. आणि एकदम नऊ अं, डब्बा एकदम छोटा वाटते, पण याच्यामध्ये तुम्हाला नऊ वाट्या मिळत आहेत आणि वाट्या आतमध्ये चांगल्या खोलगट आहेत, छान आहेत.
हम्म. हा,
हे कितीला डब्बा आहे?
हे जाते ना अठराशे रुपये.
अठराशेला डब्बा आहे. ओके. आणि बघा हे चहा पिण्यासाठी कप आणि ग्लास हे पण आहे. हे मस्त अं, छान वाटतंय पण.
हे तेलाची बरणी पण आहे.
आणि तेलाची किटली पण तुम्हाला पितळेमध्ये मिळते बघा. वाव, मस्त मस्त युनिक युनिक आहेत, एकदम छान आहेत. आणि बघा इथे अं, तुम्हाला डब्बे पण आहेत वेगवेगळ्या सगळ्या प्रकारचे डब्बे आहेत.
डबे पण स्टोरिंग पोर्ट आहे. पीस वो टी पोर्ट.
अरे वा, हे बघ चहाचं म्हणजे अं, चहा पिण्यासाठी कप बशी आहे पितळेची, छान आहे. याला चांगली घासली तर अजून चांगली म्हणजे क्लीन होईल ती.
हा, सिम्पल पीस.
हा, धूळ बसते थोडीशी. तर बघा हे पण आहे चहाचं मस्त चहा चहाच्या कप बशा वगैरे छान आहेत एकदम. हे बघा हे असे युनिक असे डब्बे आहेत पितळेचे, मस्त डब्बे आहेत. याच्यावरती काय आहे का?
हा, नो बसते ना त्याच्यावर.
अच्छा, नोब आहे का त्याचं?
हा, आता हे मसाले सगळे लहान आहे.
वाव, हे भारी आहे.
पूजेमध्ये पण, हा पूजेमध्ये पण लागते, मसाले वगैरे.
छोटा डब्बा पूजेला पण यूज करू शकतो किंवा आपल्या छोटे छोटे हा मसाले पण ठेवू शकतो किंवा गरम मसाले छोटे छोटे एकदम किंवा बडीसोप्स वगैरे ते पण ठेवू शकतो, काहीही ठेवू शकतो.
हा हा सगळं सगळं. हा मल्टीपिक आहे.
म्हणजे वाव, छा हे छान आहे, एकदम युनिक आहे. हे कितीला आहे?
हं? हे साडेचारशे.
साडेचारशेला बघा ड- डब्बा आहे पितळेचा आणि वजन आहे, एकदम वजन आहे बघा. आणि याचे काय रेट आहेत या भांड्यांचे?
हे सगळे मध्ये आठशे, नऊशे, हजार, बारा साईजवर असते.
अच्छा, पाचशे नऊशे ट्रायप्लायचे.
ट्रायप्लाय. हा
ते दाखवा एक कढई.
हा
वाव, एकदम हेवी आहे, वजन आहे एकदम. ट्रायप्लायची कढई एकदम सध्या भरपूर ट्रेंडिंगला आणि सगळेजण हल्ली हेच यूज करतात, कारण जर्मन हल्ली जास्त कोणी यूज करत नाही, हे स्टीलचं जास्त यूज करतात. याच्यामध्ये कुठली म्हणजे अन्न वगैरे शिजताना करपत वगैरे नाही,
कढाई, प्रेशर कुकर सगळे भेटणार.
सगळं मिळणार याच्यामध्ये.
हा ट्रायप्लायमध्ये. हा
ट्रायप्लायमध्ये सगळं आहे त्यांच्याकडे. टोपा आहेत, कढई आहेत, पॅन आहेत, लंगड्या वगैरे आहेत. आणि हां, हे पण बघा टोपं किती छान आहेत बघा, पितळेचे आणि तांब्याचे पण छान आहेत बघा.
प्रेशर कुकर आहे.
कढई आहेत आणि बिर्याणी पॉट पण आहे सगळे त्यांच्याकडे.
आहे ना, बिर्याणी पोट आहे सगळे.
हां, सगळे बिर्याणी पॉट अवेलेबल आहेत बघा त्यांच्याकडे. आणि काय रेटमध्ये आहेत ते? किलोवर आहेत का?
किलोवर पण असते, बाराशे तेराशे रुपये किलो पण आहे. क्वालिटी प्रमाणे पीसवर आहे पण आहे.
पीसवर पण आहे किंवा किलोवर जर तुमची जुनी भांडी देऊन तुम्ही जर घेता तुम्हाला आणखीन स्वस्त मिळेल. तुमच्याकडे जुनी भांडी असतील तर ते देऊन तुम्हाला आणखीन कमी किमतीमध्ये इथे मिळते, म्हणजे ज्या जे काय रेट असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हे भांडी मिळतील. आणि बघा तिकडे सगळं स्टीलचं आहे. आणि हे पण बघा इथे पण बरेच पाण्याचे हे सगळे तांब्याचे आहेत आणि खूप छान असे युनिक असे फिल्टर आहेत बघा.
हा तांब्याच आहे,
म्हणजे फिल्टर नाही आहेत हे, म्हणजे आपण मडके कसे असतात त्या मटके आहेत, मटक्यांप्रमाणे.
मटकी आहे.
आणि डिझाईन खूप सुंदर सुंदर आहेत, एकदम युनिक आहेत बघा. आणि हे सगळे कढई आहेत ना, कढई आहेत बघा या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या, मस्त तांब्यामध्ये वगैरे छान आहेत.
हा
आणि हे तर एकदम सुंदर आहे बघा, एकदम युनिक आहे, एकदम मस्त वाटते ते. हेवी भरपूर आहे आणि याच्यामध्ये झाकण पण येते. वाव, हे बघा झाकण पण येतोय आणि मस्त असं पॉट आहे बघा, म्हणजे टोप आहे आणि आतमध्ये काय हे कलई केलंय, आतमध्ये व्यवस्थित कलई वगैरे करून दिले त्यांनी, छान आहे एकदम बघा.
कलाई कलाई केलेले रेडी आहे.
आणि इथे आता
पितळेचा पाहिजे आहे, इडली कुकर पण आहे,
इडलीचा कुकर पण आहे का?
प्रेशर कुकर आहे पितळेचा.
प्रेशर कुकर पण तुम्हाला इथे पितळेमध्ये मिळते बघा. इथे त्यांच्याकडे स्पेशल पितळेची भांडी, तांब्याची भांडी खूप जास्त प्रमाणामध्ये युनिक युनिक भांडी आहेत आणि यांच्याकडून भांडी सगळ्या मार्केटमध्ये सप्लाय होतात. तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मस्त मस्त अशी तुम्हाला भांडी पाहिजे तशी भांडी मिळतील. जी आपण जर्मन किंवा स्टीलमध्ये बघतो तर ते हे सगळे तुम्हाला इथे तांबे पितळेमध्ये पाहायला मिळतील बघा.
पितळचं इडली कुकर आहे.
अच्छा, पितळचे का?
हा पितळ पितळ कलाई केलेलं आहे.
कलई केले का? मला वाटलं स्टीलचं आहे का?
हा नाही नाही,
अच्छा, हे पितळेचं आहे आणि याला कलई केले आणि हे इडलीचं भांड आहे. कितीला आहे हे भांड?
हे जाते ना चार हजार आठशे रुपये.
चार हजार आठशेला. वा, हेवी भरपूर आहे, वजन खूप आहे. तर बघा कलई केलेलं आहे. मला आधी वाटलं जर्मनचं किंवा स्टीलचं असेल, तर तसं नाही आहे, हे पितळेचं आहे. व्यवस्थित ओरिजिनल त्यांनी सगळं केलं आणि सगळं कलई वगैरे करून दिलेलं आहे. आणि इथे बघा घंटा आहे, देवाचं सगळं सामान आहे, पंचारतीसाठी आहे. आणि दिवे आहेत वेगवेगळे प्रकारचे मस्त. हे लय भारी आहे, हे मस्त आहे. छोटंसं तांब्या पण आहे. खूप साऱ्या प्रकारचे वेगवेगळे भांडे आहेत बघा. हे दिवा बघू शकता, दोनशे ऐंशी रुपये दिवा आहे, मजबूत आहे एकदम. थोडा म्हणजे डाग लागलाय पण क्लीन करून मिळेल ते तुम्हाला. हे बघा मस्त असा दिवा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आतमध्ये खूप सारे दिवे आहेत. साडेतीनशेला, वाव छान आहे, वजन आहे, हेवी आहे आणि दिसते अशी बारीक आहे पण हेवी आहे अशी, वजनाला भरपूर आहे.
प्युअर पितळ आहे.
आणि बघा इथे मस्त, बापरे हेवी आहे भरपूर. गणपती बाप्पाची मस्त मूर्ती आहे पितळेची. आणि हे धुपार्थ आहे का?
हा हा हा
हे धुपार्थ आहे का? हे बघा हे धुपार्थ आहे पितळेचं. हे बघा पितळेचं मस्त धुपार्थ आहे, याच्यामध्ये तुम्ही धूप ठेवू शकता, कापूर ठेवू शकता. तर ते बघा. आणि दिवे कसे आहेत तुमच्याकडे?
ती बघा चाळीस पन्नास पासून स्टार्टिंग रेंज आहे.
चाळीस रुपयापासून दिवा आहे इथे. आणि हा अगरबत्तीचा स्टँड आहे, हा कितीला आहे?
हे नव्वद रुपये.
नव्वद रुपयाला आहे, वजन आहे पण. तर आता आपण थोडी स्टीलची भांडी पण बघूया. पितळेची खूप साऱ्या प्रकारची भांडी आहेत आणि तुम्हाला ते कस्टमाइज करून पण मिळतात. जसे तुम्हाला गणपतीचे, अच्छा ते टाळवाले घुंगरू आहेत का? अच्छा अच्छा अच्छा, माहिती माहिती आहेत माझ्याकडे, आहे माझ्याकडे टाळवाले घुंगरू आहेत हे, म्हणजे बोटामध्ये घालायचे आणि हे घालायचे, मस्त आवाज येतो, छान आवाज येतो.
आहे ना.
आणि या समया कशा आहेत?
हे समय हे सगळे असतात साईजवर आहे, किलोवाले पण आहे.
अच्छा
किलोवाले पाहिजे तुम्हाला आठशे रुपये किलो, पीसवर असते तो तो पण भेटणार.
अच्छा, पीसवर पण आहेत आणि किलोवर पण आहेत. मस्त मस्त आहेत बघा. आणि इथे तांबे पितळेची गाय आहे बघा, हे भारी आहे. आणि सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत आतमध्ये, तुम्हाला पाहिजे त्या मूर्त्या इथे कस्टमाइज पण करून मिळतील.
आहे.
हा कामधेनू आहे, कामधेनू आणि बछडा आहे. कितीला आहे?
हे जाते आठशे रुपये.
आठशे रुपयाला. वाव मस्त आहे. आणि हत्ती पण आहे. जे जे ज्या ज्या गोष्टी लागतात ना देवाऱ्यामध्ये ते त्या पण सगळ्या देवी देवतांचे सगळे फोटो आहेत बघा इथे. आपले लड्डू गोपाल पण आहे तिथे, परत देवींचे पण आहेत. मस्त मस्त आहे बघा.
पॅटर्न आले
वाव हे भारी एकदम मस्त कलई केलेलं भांड मिळते एकदम. पॉट आहे, पॉट आहे ना, कुकिंग पॉटच आहे पण छानच आहे एकदम, काहीतरी युनिक आहे एकदम, सुंदर एकदम पॉट आहे बघा, मस्त.
कुकिंग पोट आहे.
वाव कितीला आहे?
हे जाते साडेतीन हजार पर्यंत.
साडेतीन हजार पर्यंत. ओके, वजन आहे भरपूर.
आहे हेवी आहे.
आणि हा वजनावर आहे हे, ह्याच्यामध्ये तुम्हाला ते लोक वजनावर जे जे काही वजनावर असेल ते त्याची किंमत घेतात. जे पितळेची असेल रेट तर ते रेट असतात. आणि तुम्हाला असं फसवत वगैरे नाही ते, तर तुम्हाला जे जेवढं किलो वगैरे जेवढे रेट होते ते तेवढ्या रेटमध्ये तुम्हाला इथे वस्तू दिल्या जातील. तर हे बघा आता इथे आपण थोडे स्टीलची भांडी पण बघूया. तर बघा स्टीलमध्ये पण भरपूर भांडी अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या किटल्या आहेत, डबे आहेत मस्त मस्त, टोपा आहेत, सगळ्या प्रकारचे वाट्या आहेत, भरपूर प्रकारच्या वाट्या आहेत, जग मग वगैरे, आणि किटल्या आहेत, ग्लासेस आहेत, मोठे छोटे डबे आहेत इथे, ज्या ज्या भांडे असतात आपले पळ्या वगैरे.
कालथे जे काय असतं तर ते सगळे आहेत बघा इथे. हे बघा, हेच खूप मस्त आहे बघा, युनिक आहे. छोटे छोटे पण कालथे आहेत एकदम भांड्यातले. आणि इथे तांब्याचे बघा स्पेशल बाटल्या आहेत मस्त मस्त डिझाईन केलेल्या. मस्त मस्त मग पण आहेत. मस्त तांब्याची भांडी आहेत बघा, सुंदर आहे. तांब्या पितळेची भांडी तर खूप मस्त आणि युनिक आहेत. ग्लासामध्ये ग्लासेस, वाट्या वगैरे तांब्या पितळेचे जास्त आहे तिथे. स्टील कमी आहे, तांब्या पितळे जास्त आहे ते. आणि जर्मन तर कुठं दिसतच नाही ते, अजिबात नाही दिसत बघा जर्मन वगैरे. तर बघा इथे सगळ्या प्रकारचे डबे आहेत मस्त मस्त वेगवेगळ्या प्रकारचे. आणि माठ बघू शकता, हे बाहेरून मस्त डिझाईन केलं कोटिंग माठ आणि आतमध्ये हे असं तांब्याचं माठ आहे बघा. हे भारी एकदम वजन आहे आणि हेवी आहे. काय रेंजमध्ये आहे?
हा चार हजार आठशे.
चार हजार आठशे. ओके, वजन आहे हेवी एकदम. आणि बघा हे मस्त युनिक डबे आहेत एकदम.
ठीक आहे, वरती
ॲक्रेलिक आहे ते, काच नाही आहे, ॲक्रेलिक आहे ते, फुटणार, हा अनब्रेकेबल आहे ते, त्याच्यामुळे फुटणार वगैरे नाही ते.
अनब्रेकेबल आहे.
आणि डब्बे मस्त युनिक आहे ते बघा हे पण.
साईड सी थ्रू पाहिजे, साईड सी थ्रू आहे.
हा हे हे वाव, हे पण छान आहे बघा. तुम्हाला स्टीलचा डब्बा आहे पण तुम्हाला इथून दिसेल की काय आतमध्ये आहे ते, नाहीतर मग स्टीलच्या डब्यामध्ये शक्यतो दिसत नाही की काय असतं आपल्या, म्हणजे डाळ वगैरे जे काय असेल ते तुम्हाला इथून दिसेल. म्हणजे हा आतमध्ये कागद आहे, हे तुम्हाला ट्रान्सफर मध्ये समजेल की काय आतमध्ये भरले ते.
पण कॅप्सूल टाईप आहे, लेटेस्ट मॉडेल आहे,
अच्छा, आणि हे हे तर आणखीन युनिक आहे बघा. इथे खाली तुम्हाला इथून पण दिसेल, हे वरती नाही खाली आहे बघा. इथे तुम्हाला समजेल की आतमध्ये डब्यामध्ये काय स्टोअर केलंय ते. सर्विंग बाउल आहेत.
परमनंट आहे.
अच्छा, स्टील आहे का आतून?
हा स्टील आहे.
आतून स्टील आणि बाहेरून पितळ आहे.
हा
सर्विंग बाउल आहे ते, मस्त छान अशा डिझाईन मध्ये आहे त्याचं. वाव, हे बघा सर्विंग बाउल आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यात चार साईज, चार पाच साईज भेटेल.
हा वेगवेगळे साईज आहे त्याच्यामध्ये बघू शकता. मस्त मस्त आहेत बघा, सुंदर सुंदर.
भांडी बघा.
हे बघा हांडी आहे इथे दही वगैरे लावण्यासाठी, दही छास दही लावण्यासाठी खूप सुंदर आहे बघा.
हा छाछ दही.
मस्त मोठाच्या मोठा तांब्या आहे असं. सगळे भांडे एकदम युनिक युनिक भांडी आहेत आणि एकदम स्वस्तात मस्त आहे. जर तुम्ही आले तर तुमचा मस्त इथे फायदा होईल आणि छान अशी भांडी तुम्हाला इथे घेता येतील. हे बघा सूर्य पण आहे ते, जे देवाऱ्यामध्ये वगैरे लावतात तर ते कास बोलतात. तर कासेचा सगळा हे आहे, म्हणजे सेट आहे पूर्ण जेवणाचा. वाट्या आहे, डिश आहे, चमचा, ग्लास. अच्छा, ब्रॉस ब्रॉस मध्ये असं वाटतं. आणि भरपूर हेवी आहे, वजन भरपूर आहे. कितीला आहे सेट हा पूर्ण?
हा तीन हजार आठशेला आहे.
तीन हजार आठशे ला. आणि एवढं वजन आहे ना, एक हाताने उचलत पण एवढा मोठा, एवढं वजन आहे, ताट आहे, खूप वजन आहे. हे एक किलो सातशे ग्राम म्हणजे पावणे दोन किलोचं ताट आहे हा. बापरे, मस्त एकदम छान आहे.
चतुर्वेदी.
वाव, सुंदर आहे. आता किचन मध्ये ज्या ज्या भांडे आपल्याला लागतात तर त्या सगळ्या प्रकारचे भांडे इथे अवेलेबल आहेत. आणि मोस्ट ऑफ इथे सगळ्या प्रकारचे हे बघा हे भेटतात, तांब्या पितळेचे भांडे खूप प्रमाणामध्ये आहेत.
आणि आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा, मस्त अशी शॉपिंग शॉपिंग करा मस्तपैकी भांड्यांची, पितळेच्या भांड्यांची, स्टीलच्या भांड्यांची आणि कॉपरच्या भांड्यांची. तर मंडळी तुम्ही पाहिलेच असेल इथे खूप छान छान अशा क्वालिटीची भांडी आहेत. जास्त करून ते तांबा पितळेची जास्त भांडी आहेत. तर खूप युनिक युनिक भांडी इथे आलेली आहेत आणि मस्त असे देवाला देवाऱ्यामध्ये पण ज्या ज्या आपल्या पूजेसाठी जे जे साहित्य लागतं ते पण आहे. देवाऱ्याच्या मस्त मस्त मूर्त्या आहेत आणि ज्या आपल्याला गोष्टी पाहिजेत तर त्या कस्टमाइज करून पण मिळतात किंवा जुने जे आपल्याकडे भांडे असतील तर ते विकून तुम्ही नवीन भांडी तिथून घेऊ शकता. एकदम स्वस्तात मस्त इथे भांडी मिळतात आणि एकदम एक नंबर क्वालिटीचे असतात. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा तांब्या पितळांच्या भांड्यांची. मंडळी आजचा हा माझा भांडी मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.